श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुचरित्र वाचनाचे काय फायदे आहेत याविषयी माहिती जाणून घेऊया. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त सांप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार यांच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मकता वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी व अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायामध्ये काही फलश्रुती आहेत. पहिला अध्याय हा नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसरा अध्याय आहे कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीसे होतात. तिसरा अध्याय गुरुकोपांचे शमन होते व व्रतांची पूर्तता होते. चौथा अध्याय स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सातवा अध्याय पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नववा सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा संकटे दैन्यदारिद्र्यांचे निवारण होते. अध्याय 13वा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होतो, दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रपुण्य लाभते. अध्याय 20वा. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परियेल. अध्याय 21वा. मृत्युभयापासून मुक्तता मिळते. अध्याय 22वा. वांझपणा दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा. शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. अध्याय 27वा. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28वा. वाईट कर्माचे दोष दूर होतात आणि सप्तत सापडतो. अध्याय 29वा. स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32वा. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा. विद्या व फलांची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते.
अध्याय 46वा. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्न टळते. अध्याय 49वा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा. सुख समृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय 52वा. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. अशा प्रकारे 52 अध्याय म्हणजे 53 अध्यायाचे आहेत आणि या 53 अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाला वेगवेगळ्या प्रकारचे फळ आहे, फायदे आहेत. श्री स्वामी समर्थ.